इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत यांना प्रशांत कोरटकर यांनी फोनवरनं धमकी दिली, त्याबद्दल गुन्हा दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरल्याबद्दल इंडिया आघाडी आणि शिवप्रेमीच्या सर्व संघटनाच्या वतीने गेले अनेक दिवस जनआंदोलन सुरू आहे. त्यातला एक भाग म्हणून मुख्यमंत्र्यांना अडवण्याचं काम आम्ही जाहीर केलं होतं. त्या पद्धतीनं तेही आंदोलन झालं. सरकारनं यावेळेला भूमिका जी घेतली त्यावेळेला सरकारनं दडपशाहीची भूमिका घेतली. उद्या अंतरिम जामीन संपतो म्हणून आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना विनंती केली की प्रशांत कोरटकरांना ताबडतोब जामीन रद्द करण्याची भूमिका घ्या, सरकारच्या वतीनं प्रतिज्ञापत्र सादर करा. सरकार जे हायकोर्टमध्ये गेलं म्हणतं की हा जामीन रद्द करण्यासाठी, त्याचं काय झालं ते बघा आणि स्ट्रॉंगपणाने भूमिका मांडून त्याचा जामीन रद्द करा अशी आम्ही मागणी केली. या संदर्भामध्ये आमची पहिली भूमिका आहे की सरकारचं त्याच्यामध्ये साटलोट आहे, सरकारची जी त्याला एक प्रकारची फूस आहे. सरकारची भूमिका उद्या साधारणपणे न्यायालयाच्या समोर स्पष्ट होईल. जर का उद्या न्यायालयामध्ये त्याला जर का जामीन मिळाला तर त्याच्या पुढं सुद्धा आमचं जनआंदोलन सुरू राहील.